नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असेल तर जे काही कर्जावरील व्याज आहे ते आता माफ होणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे व्याज माफ केले जाणार आहे, म्हणजे त्याचा एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो GR तुम्ही आता या ठिकाणी पाहून घ्या. अवेळी पाऊस व गारपीट आपदग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी व योजनेसाठी महसुली खर्चाचे नवीन लेखाशीर्ष निर्माण करणे. म्हणजे राज्यातील माहे फेब्रुवारी मार्च 2015मध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे काही प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झाली आहे. तसेच शेतजमीन आणि शेतपिकांचे देखील काही प्रमाणात नुकसान झालेले आहे. राज्यामध्ये फेब्रुवारी व मार्च 2015 या कालावधीमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या जीवित व वित्तहानीपोटी आपदग्रस्तांना विशेष मदत दराने मदत करण्याबाबत 2015 साली फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं अवेळी पाऊस व गारपीट यामुळे जे काही नुकसान झालं आहे अशा बाधित आपदग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जावरील व्याज हे माफ करण्यात येणार आहे. त्याचा हा GR या ठिकाणी आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 2015 साली शेतीपिकाचं नुकसान झालेलं आहे फेब्रुवारी मार्च या दरम्यान, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जावरील व्याज हे माफ केलं जाणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.